Rahuri तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे विजेचा शॉक लागून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. देवळाली प्रवरा येथील राजवाडा भागातील सुरेश पंडित यांच्या घराजवळील नारळाच्या झावळ्या तोडीत असताना मुख्य वीज वाहिनीवर तोडलेली झावळी पडली. ती ओढत असताना तरुण मजूर मनोज उमाप यात त्याला विजेचा धक्का लागला आणि त्यात तो जागीच ठार झाला. देवळाली प्रवरा येथील राजवाडा भागातील सुरेश पंडित यांच्या घराजवळील नारळाच्या झाडाच्या झावळ्या तोडण्यासाठी सुरेश पंडित यांनी मनोज उमाप या मजुराला सांगितलं होतं. उमाप हा नारळाच्या झावळ्या तोडत असताना एक झावळी मुख्य वीज वाहिनीच्या तारेत अडकली आणि ती ओढण्यासाठी उमाप यांना झावळीस हात लावला असता त्याला विजेचा शॉक बसला आणि तो झावळीला चिटकून बसला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटना घडताच तात्काळ रवींद्र देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून उपचारासाठी त्यास खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर मनोज उमाप याच्या मृत्यूस सुरेश पंडित हे कारणीभूत असल्याचं उमाप याचे नातेवाईक आरोप करत होते. या प्रकरणाचा पुढील तपास राहुरी पोलीस करतायत.
माझा भाऊ सकाळी 7, 7:15च्या घराच्या बाहेर पडला. सुरेश पंडित हा माणूस कालपासून माणसं शोधत होता काम करण्यासाठी. त्याची दोन झाडं आहे, नारळ झाडं. त्याच्यामुळं तो सकाळी गेला तिथं आणि MSEBला तिने काहीच सांगितलं नाही लाईट हाफ करा म्हणून. तो वर चढला आणि याला तुम्ही फाट्यापर्यंत पाच फाटा तोडल्यावर त्याला शॉर्ट बसून तो काही स्पीडनं खाली आला, याचा जागेवर मृत्यू झाला. याला कारण फक्त तो सुरेश पंडितच राहणार. हिची पोलिसाला आम्ही सांगितलेलंच आहे, पण याचा ठामपणे पोलिसांना निर्णय करायला पाहिजे आणि सुरेश पंडितला आहे ना ताब्यामध्ये घेतलं पाहिजे, ही माझी विनंती आहे.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.